Hello, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. एका आपले सबस्क्रायबर मुलाचा मला कॉमेंट आला होता, तुम्ही पण वाचला असाल कालचे जे व्हिडिओला. त्याला वाटते आम्ही लग्न करून भाडेचे घरात आलो, नंतर आमचं आम्ही घर बांधलं, हे शक्य कसं आहे? त्यांना वाटते it is, हे बघा त्यांचे शब्द वाचते मी. What you have said is unbelievable. If I say such things to my girlfriend, she will definitely go to coma. हे बघा, ही माझी गोष्ट नाही आहे, ही माझे पिढीतले बरेच जणांची गोष्ट आहे. आमचे वेळी लग्न करताना काय बघत होतो आपण? मुलगा काय शिकलेला आहे, काय करतो हे बघत होतो. आता ते मुलांनाच सांगितलेलं आहे बघा, त्यानं सांगितलेलं आहे, मुली म्हणे लग्न करताना मुलाला कमी पगार असलं तरी चालेल, पण त्याला स्वतःचं घर, प्रॉपर्टी हे सगळं पाहिजे, हे असं त्याचं म्हणणं आहे. हे मला बिलकुल त्यांना बोलल्याबद्दल वाईट वाटलं नाही. परत त्यांना मी त्याला म्हटलं होतं I will make a, म्हणताना परत त्यांना मला लिहिले, please don't get offended by my words. I was just curious about marriages in your era, vice versa in our era. I don't mean to defame or demean, but was just curious. Okay, मलाही बाळाक बिलकुल राग आलेला नाही, उलट मला आनंद वाटतो हे सगळं सांगायला. आणि ही गोष्ट फक्त माझी नाहीये, माझे पिढीतल्या कितीतरी जणी लग्न होऊन येताना भाडेच्या घरात आलोय, मग पुढे 10-20 वर्षांना काही लोकांनी अगदी रिटायरमेंटचे आधी सुद्धा असेल स्वतःचे घरात पाऊल ठेवलेलं आहे. हा, मात्र ठेवलेलं आहे स्वतःचे घरात पाऊल. आणि आमचे वेळी काय बघायचं माहितीये का? आमचे वेळी मुलगा काय करतो, कशात नोकरी करतो, कसा आहे, त्याला काही बॅड हॅबिट्स नाहीत ना, हे बघायला जायचं. त्याच्याशिवाय त्याची प्रॉपर्टी काय आहे, काय आहे, त्याच्या नावावर काय आहे, हे कधी आमचे आईवडिलांनी पण विचारलं नाही किंवा कोणाचेही त्या काळचे आईवडिलांनी विचारलं नाही. आता माझी story सांगते म्हटल्यावर मी अगदी थोडक्यात सांगते. आम्ही पाच बहिणी आणि दोन भाऊ, सात भावंड. हल्ली आश्चर्य वाटेल तुम्हाला, आमची निवासुद्धा, माझी नात विचारते, कुठल्याही कार्यक्रमाला आम्ही सगळे एकत्र भेटलो की, "तुम्ही सगळे एकाच आईबाबांची का?" म्हणून. हां, का म्हणजे हल्लीच्या मुलांना आश्चर्य वाटते. हल्ली एक किंवा जास्तीत जास्त दोन, त्याचे पलीकडे नसते. त्यामुळे काय झालं माहिती आहे का बाळांनो, आम्हाला कधी वडिलांचा भाऊ म्हणजे काका, आईची बहीण म्हणजे मावशी, आईचा भाऊ म्हणजे मामा, वडिलांची बहीण म्हणजे आत्या, हे काही आम्हाला घोकंपट्टी करावी लागली नाही. ही नाती सगळी आम्हाला नॅचरली माहीत होती, सगळी एकत्र राहत होतो, सगळ्यांचं येणं जाणं होतं, त्यामुळे हे सगळं शक्य झालं. आणि मी म्हटल्यासारखं, आम्ही भाड्याच्या घरात आलो तरी आम्हाला काही किंवा आमच्या आईवडिलांना काही ते कमीपणा वाटत नव्हता. उलट आम्हालाही वाटत नव्हतं. आमच्या पिढीतल्या कोणालाही विचारा तुम्ही. पण आम्हाला एक होतं, आज न उद्या आपण आपलं स्वतःचं घर करणार, हे गॅरंटी होती आणि सगळे तर केलेलं आहे. ज्यांना शक्य होतं त्या लेडीज कामालाही जायला लागल्या. आता D.Ed., B.Ed. वगैरे काही नसला की नंतर शिकल्या काही जणी, किंवा काही शिक्षण कमी असलेल्या घरात मेस चालवले असतील, डबे केले असतील, सांडगे, पापड, शेवया हे सगळं केलं असेल. असं सगळं करून संसाराला ते मदत केली. तेव्हा आमच्यात काय होतं माहिती आहे का बाळांनो? आमचं एकमेकांबद्दल विश्वास, प्रेम हे जास्त महत्त्वाचं होतं. खूप एकमेकांबद्दल विश्वास होता, मग प्रेम होतं. त्यामुळे नॅचरली क्लॅशेस आत्तासारखे येत नव्हते. आता तुम्ही क्युरियस आहात म्हणून विचारलं, म्हणून सांगतेय. तेव्हा कधी कुठल्याही मुलीचे वडील आमच्या वेळेला लग्नाआधी मुलाला तुझे नावाला काय आहे, तुझे बँकेत किती अकाउंट आहे किंवा तुझे नावावर काय काय प्रॉपर्टी आहे, हे काहीही विचारत नव्हते. फक्त मुलगा कसा आहे, शिक्षण आहे का, काय काम करतो किंवा बाहेर त्याचं वागणं बोलणं कसं आहे, हे एवढं बघितलं जायचं.
त्यामुळे ते दिवस हे केलं का नाही, खूप आम्ही सुखी होतो. आता माझ्यासारखले कितीतरी लोक असतील, कॉमेंटमध्ये लिहितील बघा, हां, त्यांना नवरेकडनं कुठलीच प्रॉपर्टी इनहेरिट झालेली नव्हती. अहो, एवढा हल्ली भावंडा आईवडिलांचा असला तरी एवढा असा असला की कोणाला काही देणार? हां, त्यामुळे majority of people were self made. आपलं आपल्या पायावर उभी राहिलेली माणसं होती आणि त्यामुळे हे माणसांना त्या काळी हुंडेची अपेक्षा नव्हती, मुलीचे आईवडिलांनी काही द्यावं ही अपेक्षा नव्हती. दोन्ही बाजूना, पुरुषांचंही सांगते मी, त्यांनाही काहीही अपेक्षा नव्हती. आपल्याला हुंडा द्यायला पाहिजे किंवा सासूरवाडीचे लोकांनी ही मदत करायला पाहिजे, ते काहीही अपेक्षा नव्हती पुरुषांना सुद्धा. त्यामुळे ही लोक आमच्या पिढीची आत्ता 50शीपर्यंत असणारे ना सगळ्यांना म्हणेन मी, ही सगळी self made, majority of them. काही लोकांना आला असेल इनहेरिटेड प्रॉपर्टी, नाही म्हणत नाही, पण majority of the people are self made. आपले पायावर उभा राहून आपलं विश्व निर्माण केलेली लोक आहेत. ह्याच्यामुळे फायदे काय होतात? स्वतः कॉन्फिडंट बनतात आणि कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींना घाबरत नाही. कुठल्याही आयुष्यात चॅलेंजेस आले तरी त्याच्यावर मात करायला तयार आहेत. आणि आमच्या पिढीच्या लोकांचं एक सांगू तुम्हाला, ती जरा बिझी असणारी माणसं आहेत. त्यांना गप्प बसणं, लोळत पडणं हे बिलकुल आवडत नाही. आता काही काम नसलं तरी सकाळी लवकर उठतील, स्वतःचं काही व्यायाम, देवपूजा तर हे करतील, काहीतरी करत राहतील. नुसतं लोळत बसलं, रील्स बघत बसलं, नो डाऊट हल्ली सगळे मोबाईल वगैरे वापरतात, I do agree, पण असं तासोन तास, तासोन तास म्हणते मी, तर बघत बसतील असं नाही. तर फक्त एक विरंगुळा म्हणून साधन आहे, त्यामुळे थोडा वेळ बघतील तर, पण दिवसभर बघत बसणार नाहीत. आणि मला आजचे मुलींनाही विचारायचं आहे, फक्त don't misunderstand me. आज तुम्ही पण शिकलेला आहात, मुलांसारखं तुम्हालाही आईवडिलांनी मोठं केलंय. आज तुम्हाला वाटते 27-28व्या वर्षी आपले नवरेचं स्वतःचं घर असावं, स्वतःचं अमुक तमुक असं असावं. तुम्ही शिकलेले आहात, तुम्ही नोकऱ्या करता, मिळवता, तुम्ही घर बांधलात का? तुम्ही काय काय स्वतःचं केलात? हा जरा विचार करा ना. ह्याच्यापेक्षा चांगला, समजूतदार, मिळवणारा, चांगला, गुणसंपन्न नवऱ्याशी लग्न करा. दोघंही मिळून स्वतःचं काय हवं तेवढं मोठं साम्राज्य उभं करा. आणि ह्याला बाकीची कारणं आहेत, मी सांगते, मी तुम्हाला दोष देत नाही. हे बघा, आमचे पिढीला शेवटचं पगार होतं, त्याचेपेक्षा जास्त आता तुम्हाला पहिलं पगार मिळते. लाखावर पगार तुम्ही पहिलं पगार घेता. आम्हाला रिटायरमेंटपर्यंत सुद्धा, गव्हर्नमेंट सर्व्हिस असून, तेवढा पगार नव्हतं. म्हणजे आमचे शेवटचे पगारापेक्षाही जास्त तुम्ही पहिलं पगार घेता. त्यामुळे तुम्हाला लोन द्यायला बँका पण तयार आहेत. आणि एक सांगू, आमचे वेळी असं हप्त्यानं घेणं, EMI हे काही नव्हतं. आता फोन EMIवर, गाडी EMIवर, असलं काहीही नव्हतं. काय कधी आमचं कॅश आपल्या हातात आहे तेव्हा गाडी घेतली, किंवा केव्हा कॅश आहे तेव्हा कुठली हवी असलेली गोष्ट घेतली, असं होतं. आणि तेव्हा पैसेला व्हॅल्यू होता, नो डाऊट, पैसेला व्हॅल्यू नाही म्हणत नाही, पण माणसाला पण व्हॅल्यू होता. आज आता तुम्ही म्हणता तसं, माझे बायकोला मी हे सांगितलं की ती कोमेत जाईल म्हणता. अहो, कोमेत जाण्याला काय आहे ते? हां, ती पण ह्युमन बिईंग आहे ना. त्यामुळे मला नाही, मला खरंच आश्चर्य वाटते, हल्ली मुली असं का विचार करतात, लग्न करतानाच नवऱ्याचं स्वतःचं घर पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे. अहो, नंतर करू की. आता आमचंही किंवा माझ्यासारखं कितीतरी लोकांचं नव्हतं, पण आता आमची स्वतःची घरं आहेत, स्वतःच्या गाड्या आहेत, कुठे हवं तर जगभर आम्ही फिरून येऊ शकतो. एवढं मानसिक समाधान आहे आम्हाला. ह्याच्यापेक्षा जास्त काय हवे? ही माझी आणि माझे पिढीतले बऱ्याच लोकांची गोष्ट आहे. बघा, have a good day.